अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुम्ही अक्षय तृतीया सोने खरेदी करू शकत नसाल तर त्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार इतर धातू खरेदी करू शकता. ते कोणते धातू आहेत ते नक्कीच या व्हिडिओमध्ये नक्कीच पहा. यंदा अक्षय तृतीया हा सण दहा मे शुक्रवार साजरा होणार आहे. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात खूप सारे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जर तुम्हाला लग्नासाठी किंवा इतर शुभ कार्यासाठी शुभ मुहूर्त सापडत नसेल तर तुम्ही ते शुभ कार्य अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करून ते प्रसन्न होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोने खरेदी करू शकत नसाल तर त्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार इतर धातू खरेदी करू शकता. दोन्ही परिस्थितीत तुम्हाला समान लाभ मिळतो. चला तर जाणून घेऊया अक्षय तृतीयेला कोणत्या राशीचे लोक कोणता धातू खरेदी करू शकतात. राशीनुसार करा धातू खरेदी. पहिले आहे ते म्हणजे मिथुन आणि कन्या राशीच्या लोकांनी कोणत्या धातूच्या वस्तू खरेदी कराव्यात, त्यांना कोणता धातू शुभ आहे. या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला पितळेचे भांडे खरेदी करावेत. यामध्ये ताट, लोटा अशी भांडी खरेदी करू शकतात. असे केल्याने नोकरी व्यवसायात वाढ होईल, सकारात्मकता वाढेल, कर्जातून मुक्ती मिळेल. दुसरी राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या धातूची खरेदी करावी? या राशीच्या लोकांनी सोन्याऐवजी स्टीलची भांडी किंवा लोखंडी वस्तू खरेदी कराव्यात. असे केल्याने त्यांना भगवंताचा आशीर्वाद मिळेल आणि मानसिक शांती मिळेल. वडिलोपार्जित मालमत्तेचे प्रश्न मार्गी लागतील. पुढील राशी आहे ती म्हणजे वृषभ आणि कर्क राशीच्या लोकांनी कोणत्या धातूची खरेदी करावी? या दोन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीया दोन हजार चोवीसला सोन्या चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ राहील. असे केल्याने त्यांना कामाच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता आहे.
पुढील राशी आहे ती म्हणजे धनु आणि मीन राशी. धनु आणि मीन राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणता धातू खरेदी करावा? या राशीचे लोक अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आणि पितळेच्या वस्तू खरेदी करू शकतात. असे केल्याने त्यांचे रखडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणता धातू खरेदी करावा? या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला सोन्याऐवजी तांब्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करणे चांगले राहील. असे केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पुढील राशी आहे ती म्हणजे मेष आणि सिंह. मेष आणि सिंह राशीच्या लोकांनी कोणता धातू खरेदी करावा? Akshaya Tritiya दोन हजार चोवीस रोजी या दोन राशीच्या लोकांनी सोने आणि तांबे खरेदी करावेत. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रमैत्रिणींनो, आपापल्या राशीनुसार नक्कीच अक्षय तृतीयेला हा धातू नक्कीच खरेदी करू शकता.